बेतुल मधील मत्स्य व्यावसायिकांनी प्रस्तावित सागरमाला प्रकल्पाला मोठा विरोध दर्शवला असून बंदर केंद्रित विकासामुळे त्यांची उपजीविका धोक्यात येईल अशी चिंता व्यक्त करण्यात आली. डॉल्फिन टूर ऑपरेटर्स, खाजगी बोट मालक आणि विशेषतः रोजचे उदरनिर्वाह समुद्रावर अवलंबून असलेले रापणकार यांच्यावर याचा सर्वाधिक परिणाम होणार असल्याचं स्थानिकांनी सांगितलं. कोळशाची वाहतूक सुरू झाल्यास परिसरातील लोक आणि जवळील खाजगी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनाही श्वसनासंबंधी आजाराचा धोका निर्माण होईल अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे.
म्हणजे ते हांगा येता, फोर्टा कडेन येना, फोर्ट आमचो बेतला ना, कळ्ळें न्ही. आनी ही तेन्ना खूब पयले सर्वे केल्ली. आतां ही पळय ही बीच झरीत म्हणटा ती, थंय आतां ट्युरिस्ट पळय उदक न्हाता सगळे हांगा डॉल्फीन दिश्टी पडटा. फाल्यां तर हांगा येत जाल्यार आमी हांगा ल्हान बोटकरी काटाळे मारता, काटाळे मारता, ते काटाळे मारूंक मेळचे ना, पयलो प्रश्न. दुसरे हांगा ट्युरिस्टांक डॉल्फीन दाखयता पळय, डॉल्फीन हांगा भोंवतात, तेजेर लोकांचें पोट भरता. मागीर ते येत जाल्यार फाल्यां थंय बीच आहा, बिचार खंय पण व्हरतले आमी, एक प्रायवेट बीच आसता ती पळय झरीत आहा, कळ्ळें न्हू. आनी चवथें म्हटल्यार आमची पळय ग्रिनरी, आख्खी ग्रिनरी ती वयतली. ह्यो तर येत आमकां प्रोजेक्ट सामको आमकां. आनी दुसरें म्हणजे आमकां तडी रापण मारपा म्हणजे नुस्तें तडी येता, ते आमकां तडल्यान CSF म्हणटा भायल्यान उधर से जाओ उधर से जाओ ऐसे कैसा हो जाएगा म्हणटात. मागीर आमकां कांयच हांगा जावचें ना. डेव्हलपमेंट आमकां ज्यो बोटकार ताका सद्याकूच नुस्तें ना जाल्यार काबार जातलें.
हांगा सगळे कोळशान मागीर
कोळसो तर येत आख्खे काळे जातले. दुसरें म्हणजे कितें हांगा जागो थंय ती पळय पारोळ युनिवर्सिटी वयर आहा आनी त्या सायडीन ONGC आहा, त्या वटेन गांव आहा खणखणी म्हणून आहा, त्या भाशेन नुवें आहा, त्या भाशेन मागीर वयर आज घरां जाल्यात ते तर कोळसो येत जाल्यार आमच्या जेवणा खाणा त्रास जातले सामके. आनी तो सामको टनांनी येवपाचो कोळसो तो आमकां कितले प्रॉब्लम जातलो मागीर.
पूण ही जेटी आतां
बेतुलाच पडटा, बेतुलाच पडटा म्हणल्यार बेतूल खाड्यार न्हू, फोर्टा कडेन न्हू, ती पास जाले हांगा. आमचे तेन्ना पेपराचेर येयल्ले एक 10 वर्सां पयलीं आमचे कडेन फुटेज आहा तेजी पेपराची, कळ्ळें न्ही. बरी पयली येयल्ली ती पेपराचेर कितें हांगा एक हे जेटी जाता म्हणून पयलीं सांगली हेजी पॅसेंजर जेटी जाता म्हणून तेन्ना लोकांनी अपोज करूंक ना पॅसेंजर. आतां ते कोयल म्हणटकूच नाकाच जालो न्ही पॅसेंजर तरी ओके बाबा, लोकांचे टॅक्सी बिक्सी तरी पोटा भरतले कित्याक पॅसेंजर येत जाल्यार.
पूण हे तुमकां आतां कोयलाची म्हणून
जाल्यार सांगूंक ना कितें आतां फादर पयर आमचो MLAन कितें एक जेटी येता म्हणून तेणी हें सांगलें सागरमाला प्रोजेक्ट, तेका लागून आमकां तो सागरमाला प्रोजेक्टच नाका हांगा.
तुमचो ओपोज,
आमचो फूल ओपोज आसतलो.
तुमची दिशाभूल केल्या तुमकां दुसरो?
हय, आमकां दिशाभूल म्हणल्यार कितें जाल्यार बेतला फोर्टा कडेन येता म्हणल्यार थंय जागोच ना, थंय येतली खंयची आमकां. आतां हे आतां आतां एकटा कोणी धाडलें म्हाका की जेटी हांगा येता म्हणून वाशे कडेन, ती दिशाभूल करून बेतलान दाखयता, बेतलान येयना ती, ती हांगा येता.
सरकार सारखे क्लियर
का आतां आमी ट्रेडिशनल फिशर आमचे एक्चुअली सगळे OBC community, सरकार फिशरीज थोडे ST community, ST community आसतले थोडे, म्हणल्यार तेमकां आतां आमकां शेतां ना, जमीन ना, कांय ना, आमी डिपेंड ऑफ दर्यो, तेच आमचें शेत, कळ्ळें न्ही. मागीर तेमकां एक तेमकां 90% सबसिडी, आमकांय 90% सबसिडी दिवपाची. तेमकां एक तर ट्रक काडटलो जाल्यार 2 लाख भरल्यार एक ट्रक मेळटा इन्सुलेट, आमकांय तसो करपाचो.
कळ्ळें तुका? फिशरीज आनी डिपार्टमेंटान.
पूण आतां तुमी ह्या प्रोजेक्टा लागून सरकारा कडेन कितें मागणी करता?
आमकां तो प्रोजेक्ट नाका. कित्याक नाका खबर आहा तुका? सांगलें पयलीं, हांगा डॉल्फीन आहा, दुसरें आमच्या पावसांत कुल्ल्यांक मारता आनी मासळी येता पळय. थर्ड म्हणटा ते पळय बीच पळय ट्युरिस्टांक घेवन वयता ते आमचे पोट पयलीं जावन जातले. ट्युरिजम सद्याक काबार जातले, कित्याक हे आमचे ट्युरिजमाचेर बेतूल म्हणजे सोबीत बेतूल आहा सद्याक. नॉर्थ गोवा ते काबार जालेच, आतां आमचे सावथ गोवा म्हणल्यार सामके तुमी पळयता ग्रिनरी कितल्या. फाल्यां तर हांगा व्हडले हर्बर जाल्यार ग्रिनरी सोंपली हांगाची.
पण दोंगर आहा ते दोंगर उडय.
ते कटिंग, हिल कटिंग जातलेच न्ही मागीर तुका. मागीर दर्यान ते तुजे जेटी घालतले, व्हडले व्हडले हर्बर बांदतले, ती मागीर ऑटोमॅटिकली तुजी ग्रिनरी गेली न्हू.
समजा तुमचे सगळे फिशर कम्युनिटी हांगा लागीं आहा, तेंच्यांनी ओपोज?
ओ, सामको फूल ओपोज आहा, फूल ओपोज सामको फिशरमॅन.
सँड बाराचे जे इशू आशिल्ले पळय, हय, सो तो तुमकां सॉल्व जालो सरकारान?
हय. ना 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 ना, सँडबार म्हणजे तेजे पावसान येता, भरता आनी हांगा मागीर पावस पोर आतां पळय दोन बोटी अंदू पडले हांगा. सँड बार मागीर गव्हर्मेंटाचेर कांयच घेना, कित्याक सँड बार म्हणजे वर्सा वर्सा खाली करूंक जाय, कित्याक ती परत परत येवन पडटा. कित्याक हे तर आमची हर्बर हे बांदले न्ही ब्रेक वॉटर जाल्यार कांयच प्रॉब्लम जायना आसलो.
तुमचे कडेन कितें प्लॅन आसा? कित्याक हे सेव हे जावपाक येना शकना?
ते म्हाका काय खबर ना हेच्या बद्दल. कितें सँड आमी गव्हर्मेंटा कडेन मागीता बाबा ते आमचे हे ब्रेक वॉटर बांदा म्हणून. ते कितें बांदना ना कोणा, कित्याक वर्सा वर्सा आमची बोटी पडता, पाती पडटा. ह्या सिजनाक कितले बोटी दोन बोटी.
तुमी हाय टायड आनी लो टायडाचेर कितें तरी बोटी बिटी कशे हाडटात, कितें करतात?
लो टायडाचेर सामके बोटी तेकोन पडटा, उदक उणें आहा तोंडाचेर. आनी दुसरो म्हणल्यार तो येवन रेंव सगळी पडटा आनी तोंड तें बंद जाता आनी ते बोटी मागीर ते रातचें कितें हें पडटा न्ही, धुकें पडटा, तेन्ना तुका कळना तोंड खंयच्यान आनी कितें तें मागीर शिवयता.
त्या करता करता आमचे कोस्टल हेका लायटी चड जाल्या आनी आमचो दर्यो जळना. आनी आनी तर व्हडलो प्रोजेक्ट येयत जाल्यार सामकी आमकां जारो म्हणटा तो म्हणून जळटा तो जळचो ना. लायटी चड चड जातले, व्हडले व्हडले हे येतले आनी ते जळ म्हणून आमची जळटा आनी तेजेर नुस्तें कळटा रातचें, तें कळचें ना आमकां. बरो फिशरमॅनाक मार येतलो. आतां ते पळय आमचे सुंगट आहा म्हणून ह्या जानेवारीन ते तयार जाता, ते कित्याक लागून जाता ते कांयच कळना, तयारच जायना. आतां जानेवारी म्हयन्यान हे सोलार म्हणून जाता, ती फर्स्टाक जाता, ती ऑगस्टान जाता, तशी जानेवारीन जाता, ती जायना. हे आतां एक 5-6 वर्सान ती जायना. ते आमकां बरो फिशरमॅनाक बरोच मार येयला, ती जानेवारीन जायना. आनी तो जपसी म्हणून आसा तेका पासून विचारल्यार जाता, तो बरो फिशरमॅन. ह्यो जाय बाबा ही सोलार जानेवारी कित्याक जायना काय म्हणून विचारूंक जाय.
जेटी जायत जाल्यार हे कांयच मेळचें ना तुमकां.
ना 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 ना, म्हणल्यार ती जळचो ना, हे लायटीचो फोकस चड जातलो आनी दर्यो जळचो ना.